नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 29 मार्च रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. आता बाजार वगैरे बघा तुम्ही. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण लागण म्हशी पण दाखवणार आहोत आणि काही दुधाच्या म्हशीसुद्धा दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे पण काही म्हशी वगैरे आलेले आहे. तर चाळीसगावच्या बाजारामध्ये मित्रांनो बघा, छोट्या म्हशी जास्त आलेल्या असतात, 70-80 हजार रेंजच्या. तर त्या आपण तुम्हाला दाखवणार आहोत. आता इकडे एक व्यापाऱ्यांकडे म्हैस आहे, तिची पण तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगतो. का शेठ, तोलावर आहे काही?
हा, तोलार आहे.
तोलावरची आहे का? तर म्हैस बघा मित्रांनो, तुम्ही बघा, जात वगैरे बघून घ्या तुम्ही. तोलची आहे.
8 दिवसाची कच्ची.
8 दिवसाची कच्ची आहे.
दोन आणल्या होत्या, एक दिली, एक राहिली.
दोन आणले होते, एक विकली आपण, एक राहिली.
हो, एक राहिली.
काय भाव आहे वगैरे हिचा?
हिचा सांगायची 21, एक कमी जास्त होऊन जाईल.
21 सांगायचा भाव आहे, कमी जास्त होणार आहे.
गाडीची माहिती.
गाडीची म्हैस आहे. किती जापेची?
ही तिसऱ्यामध्ये.
आता तिसऱ्यामध्ये आहे का? बरं, काही मागणी लागली आहे म्हशीला?
मग मागली.
कितीला मागत आहे?
95 मागताय.
95,000ला मागितली गेलेली आहे. तर म्हैस बघा मित्रांनो, 95,000ला म्हैस मागितली गेलेली आहे. जातीवंत म्हैस आहे. हे बघा म्हैस वगैरे, सिंग पगडे वगैरे बघून घ्या तुम्ही.
जातीची म्हैस.
बरं, तुमचा नंबर बोला.
9730 949162.
हां हां बरं, विलास पाटील, चाळीसगावचे आहे तुम्ही.
विलास पाटील.
बरं, तर बघा चाळीसगावचे व्यापारी आहेत. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असल्यास संपर्क करायला विसरू नका. आता इकडं पण काही म्हशी त्या तुम्हाला दाखवतो आणि मग तुम्हाला लागण म्हशी आपण दाखवणार आहोत. आता कसं आहे, आपण इथं काही तुम्हाला जास्त दुधाच्या म्हशी दाखवत नाही, थोड्या मोजक्या म्हशी दाखवतो.
युट्यूबर आहे ना आपले.
भाऊ आपल्या का या? काय किंमत वगैरे भाऊ या म्हशीची?
180.
1.80चा भाव सांगायचा आहे का?
हा.
तोलवर आहे.
हा, तोलावर आहे.
बरं, कुठले आहे भाऊ तुम्ही?
चाळीसगावचे.
गावचेच आहे का? बरं बरं, नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
8767765537.
कशी चालाल भाऊ जनल्यावर दुधाला ही एका टायमाला? तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघून घे तुम्ही. तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. हे म्हैस वगैरे बघा तुम्ही, मोठी म्हैस आहे, तर तुम्ही संपर्क वगैरे करून घ्या. आता इकडं पण काही म्हशी आलेल्या आहे. आता इथल्या ज्या दुधाच्या म्हशी त्या आपण तुम्हाला नेहमी जास्त दाखवत नाही, आपण लागण म्हशी दाखवतो तुम्हाला. आता इकडं पण एक म्हशी.
हा पायडे.
हो, गाभण आहे का जनलेली?
चार दात आहे, दुधाची भाऊ.
दुधाची का?
हा.
तर बघा मित्रांनो, पाडी वगैरे बघा तुम्ही, दुधाची.
चार दात आहे तोंडात, चार दात.
4 दात आहे फक्त.
दुसऱ्या झोप्याची आहे.
तर बघ, दुसऱ्या जॉब्याची 4 दात. पाडी बघा मित्रांनो तुम्ही.
सोन्याची अंगठी, सोन्याची अंगठी.
किती दूध आहे भाऊ म्हशीला?
म्हशीला 10 लिटर दूध आहे भाऊ.
10 लिटर दूध आहे म्हशीला.
हा, बच्च आहे.
बच्चा पण आहे म्हशीला.
बच्च आहे, द्या खाली ते बच्च आहे
हे बच्चा आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, हे बच्चा आहे म्हशीला. 10 लिटर म्हशीला दूध आहे.
बाबा बाबा बाजूला.
हे बघा, गावातले मित्रांनो व्यापारी.
अंगठी भाऊ.
बरोबर. किती म्हशी भाऊ आपल्याकडं?
पाच वाशी भाऊ, पाच.
पाच आहे का? बरं, मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
द्या ना.
बोला बरं.
95 95 83 81 झाला.
गावातले ना तुम्ही? बरं, तर बघा मित्रांनो, पाडी वगैरे बघा तुम्ही.
सोन्याची अंगठी भाऊ.
तर बघा मित्रांनो, इकडे एक म्हशी आहे, तिची पण तुम्हाला किंमत का दादा, काय किंमत वगैरे म्हशीची?
मालक आहे.
हे मालक आहे का? काय भाऊ, काय किंमत वगैरे म्हशीची?
दोघींची एक पाच सांगायचे दादा.
जोड्याची एक पाच सांगायला आहे. काही जनलेली का पण कशी आहे या?
नाही, त्या दोन दोन महिना जनलेले आहेत.
दोघी दोन दोन महिन्यात जनलेली आहे. बच्चा नाही का त्यांना?
नाही, बच्चे नाही, बच्चे मरून गेलेले आहेत.
बरं, डायरेक्ट डेप ठेवायची आणि दूध.
हो, डेप्टी दूध काढायचे.
बरं बरं. भाऊ, गाव कुठलं तुमचं?
गाव का सुद्धा.
नंबर बोला तुमचा.
8600597753.
किती दूध आहे या मशीनना?
दोघींना 8 लिटर दूध आहे. हिला 8 आहे, तिला 8 आहे.
दोघींना म्हणजे दोघा टायमाचं 8-8 लिटर दूध आहे. बरोबर. तर बघा मित्रांनो, दोघी मशीनना 8-8 लिटर दूध आहे. किंमत वगैरे सांगितलेली. 4-4 लिटर दूध आहे मशीनना एका टायमाचं. नंबर दिलेला आहे कासोद्याची. हे बघा, कास वगैरे बघून येतो मी तुम्हाला कास वगैरे दाखवतो.
दलाल तर आहे मानके नाव का.
हे बघा म्हशी बघा तुम्ही. दोघी म्हशींना 8 लिटर दूध आहे. दोन दोन महिने जनलेले आहे. बच्चा नाही त्यांना. ढेप ठेवायचं आणि दूध काढायचं आहे. हे बघा, इकडे एक म्हशी. तू काय गाभण आहे का तोलवरची?
जनलेली आहे.
ही जनलेली आहे. किती महिन्याची?
1.5 महिन्याची जनलेली आहे.
महिन्याची जनलेली आहे. बच्चा आहे का?
हा, हे बच्चा आहे.
बरोबर. काय किंमत वगैरे आहे म्हशीची?
दोन जोडा आणला आहे आम्ही, हे पण आहे.
ती बाजूची पण आहे का?
हो.
जोडा कितीचा आहे?
तो जोडा आम्ही 1.5 लाख सांगले.
1.5 लाख सांगितलेली आहे.
1.15ला मागताय ते.
1.15ला मागत आहे का?
हो.
दूध किती भाऊ मशीन ना?
दूध 5-5 लिटर दोघींना.
हिला पण 5 लिटर आहे.
तिला पण 5 लिटर आहे.
बरोबर. एका टायमाचा का दोघा टायमाचा?
एक टायमाचं 5-5 आहे.
एका टायमाला 5-5 लिटर आहे.
हो.
हे बघा, एका टायमाला 5 तिला पण आहे, 5 तिला पण आहे.
हो.
कुठले भाऊ तुम्ही?
जुवार्डी.
जुवारडीचे आहे का?
हो.
नंबर सांगा बरं तुमचा.
7620138848.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी आहे ना आम्ही.
शेतकरी का?
हो.
तर बघा मित्रांनो, शेतकरी. तुम्हाला आता म्हशीची किंमत वगैरे सांगितलेली आहे, दूध पण सांगितलेलं आहे म्हशींना. नंबर दिलेला आहे आपण. जर कोणाला संपर्क करायचा असेल, म्हशी खरेदी करायची असेल तर संपर्क वगैरे करून घ्या. चालेल दादा. तर बघा, आता तुम्हाला आपण दुधाच्या म्हशी दाखवलेल्या आहे. आता तुम्हाला काही आपण लागण म्हशी वगैरे दाखवतो. कसं आहे, आपलं चॅनलला कमेंट्स येते नेहमी लागण म्हशींची, पण आता सीझन लागण म्हशींचं नाही आहे, पण तरी आपण तुम्हाला दाखवून देतोय म्हशी ती किती म्हशी वगैरे आलेले आहे. आता नेहमी बाजारामध्ये इथं 30-40 म्हशी येत असतात नेहमी. सीझन राहिला तर 50-60 म्हशी येतात लागण म्हशी. खानदेश.
आता बघा, इथं या भाकड म्हशी आलेली आहे, 3 महिने, 4 महिने, 5 महिने. किती महिन्याची हो बाबा?
अरे, 2 महिने निघली.
2 महिन्याची निघाली का? काय किंमत वगैरे बाबा?
ठीक आहे, 50,000 रुपये.
हा, 50,000. तर बघा मित्रांनो, 2 महिन्याची निघालेली, 50,000 रुपये सांगायची किंमत आहे. म्हैस वगैरे बघा तुम्ही. आणि म्हशीला दूध सुद्धा आहे. आता बघा, एवढ्या पट्ट्यामध्ये फक्त म्हशी आलेल्या असतात. इकडे काही एक दोन मोजके शेतकरी आलेले असतील किंवा इकडे सर्व ज्या म्हशी आहेत ते सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत. हो भैया, किती महिन्याची?
बोला बोला वो.
5 महीने की.
देखो.
एक और है. कितने महीने की भैया?
ये 8 महीने की.
ये 8 महीने की. क्या कीमत है इसकी?
इसके 55,000.
ये भी अपने वाली क्या?
वो भी है. ले रे इधर, ले इधर ले.
ये कितने ये कितने महीने की भैया?
वो भी 5 महीने की है.
क्या भाव इसका?
उसके 65,000.
इसके 65,000.
दिखाओ.
तर बघा मित्रांनो,
दिखाओ, ऐसा जोड़ा दिखाओ.
हे बघा म्हैस बघा तुम्ही, दोघे लागणी म्हशी आहे.
वो जाफर है, ये गौरान है.
ये गावरान में है, वो जाफर में है क्या? बरोबर. गाव तुम्हारा?
चालीस गाँव.
नंबर है क्या, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर वो भाई का है.
वो भाई का है क्या? हाँ, रहने दो, रहने दो, कोई बात नहीं, चालेल. तर बघा मित्रांनो, म्हशी वगैरे बघा तुम्ही, तुम्हाला दाखवलेले आहे.
नहीं, चालू है. देखो देखो, 8 महीने की दादा खींच के बता रहे भाई को. देखा इधर.
आता इकडं पण काही म्हशी आलेले आहे व्यापाऱ्यांचे आहे. आता बघा, तुम्हाला आपण शॉर्टमध्ये व्हिडिओ दाखवतोय सध्या. आता कसं आहे, आपण हा व्हिडिओ बनवणार नव्हतो, पण तरी आपण तुम्हाला शॉर्टमध्ये व्हिडिओ दाखवलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.